साठी सगळ्यांसाठी सा आनंदाची बातमी घेऊन आलो आहे महेंद्राने आता कमिट केलेलं आहे की ज्या पोरांना घेऊ कुठल्याही कॉन्ट्रॅक्टर घेणार डायरेक्ट रोल आणि डायरेक्ट कायमस्वरूपी पगारावर जे पोरं सिलेक्ट होतात आणि कुणाच्याही शिफारशीने घेणार नाही शिफारस वगैरे सगळी आम्ही फ्रॉड आहे म्हटले जे ज्या लोकां मध्ये सिलेक्ट होतील ज्यांना थोडाफार अनुभव मागचा आहे किंवा नवीन काही लोकांची गरज आहे त्या लोकांना कायमस्वरूपी का कामावर घेण्याचा शब्द आता एच आर डिपार्टमेंटने दिलेला आहे आणि आपल्याला हेच आप पाहिजे होतं मी हेच मागण्यासाठी इथं आलतो की कुणाच्याही कॉन्ट्रॅक्टवर जाणार नाही जी पोर सिलेक्ट होतील ती डायरेक्ट परमानेंट महिंद्रा कंपनीला जातील मला तुम्हाला सगळ्याला सा सांगायला आनंद होत आणि माझ्या शुभेच्छा तुमच्याबरोबर आहे मी तुमच्याबरोबर आहे जी काय त्यांची रिक्वायरमेंट असतील त्या पद्धतीनं तुमच्या मेरिटवरती सिलेक्शन होईल त्यात तुम्हाला तसं काय जाणवलं आत्ता सांगितल्याप्रमाणे आमच्यापैकी कुणाशी संपर्क साधा पहिला विषय दुसरा हा विषय काय इथंच संपला ना आत्ता आपण सुरुवात केली तुमच्यासाठी तालुक्यातल्या ता सगळ्या तरुणांसाठी भविष्यातही ज्या ज्या वेळेस काय अशा प्रकारे घडतेल तेव्हा जिथं इथं कॉल होतील जिथे इथं इंटरव्ह्यूज होतील जिथं जिथं तुम्हाला असं वाटतंय की काहीतरी कोणाच्या तरी सांगण्यावर होतंय किंवा कोणाला तरी आवडलं जातं त्या वेळेस आमचे जे संपर्क साधा दादांच्या नेतृत्वाखाली आपण इथून पुढं इंडस्ट्रीच्या बाबतीत चांगला लढा उभा करतोय त्याची सुरुवात आजपासून केली जे इंटरव्यू आले त्यांना सगळ्यांना आमच्या सर्वांच्या त्याने शुभेच्छा इंटरव्यू चांगला द्या सिलेक्ट होणार आहेत त्यांना त्यांनाही भवितव्यासाठी शुभेच्छा होणार नाहीत त्यांनाच प्रयत्न करत राहा आणि भविष्यात ज्या काही हिथंच कलेक्ट होतील इंटरव्ह्यू किंवा बाकीच्या त्यासाठी प्रयत्नात राहा आपण त्या तुमच्याबरोबर हो। आहोत कायला विषय कुणाची ही शिफारस मागितली तर सांगा मला मला सांगा की इथं असणारे सगळे तालुक्यातले उपस्थित आहे माझा नंबर तुमच्या प्रत्येकास टाका व्हॉट्सअप बघत नाही शहाण्णव एकोणनव्वद सातशे सत्याहत्तर एकशे अकरा कुणी जरी मुलींना कुठला त्रास द्यायचा वाटला मुलींना कुठला वाटला तर भाऊ म्हणून कधी त्यांनी कॉल करा मुलांना शहाण्णव एकोणनव्वद सातशे सत्याहत्तर एकशे अकरा जर कुणी कुणाची शिफारस मागितली तर मला डायरेक्ट what